दरम्यान विरोधकांकडून आता केंद्राच्या निर्णयावरती टीका केली जाते. लोकशाहीमध्ये एक देश एक निवडणूक शक्य नसल्याची टीका खरगेंनी केली आहे.
नहीं मानते, ये ये नहीं चलने वाला है डेमोक्रेसी में. ये डेमोक्रेसी को टिकाना है तो जब जब चाहिए तब इलेक्शन करना पड़ेगा.
तर एक देश एक निवडणूक शक्य नसल्याचं यावेळेस खरगेंनी म्हटलं आहे. आपण बघतोय आता विरोधकांकडून सडकून टीका केली जाते केंद्र सरकारच्या या निर्णयाला. एक देश एक निवडणूक शक्यच नाहीये असं मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हणत आपली प्रतिक्रिया दिली आहे. या क्षणाची खरं तर एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे केंद्राकडून आता एक देश एक निवडणूक प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात चर्चा होती आणि त्यानंतर आता एक देश एक निवडणूक धोरणासंदर्भात केंद्राकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक या धोरणाला मान्यता दिल्याची माहिती आहे. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक या धोरणासंदर्भात एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्यानंतर या समितीच्या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. आता या धोरण संसदेत देखील मांडण्यात येईल आणि त्यानंतर पुढे अंमलबजावणी केली जाईल. यावरती विनोद तावडे भाजप नेते यांनी काय ट्विट केलं आपण बघतो. एक देश एक निवडणूक प्रस्तावाला मान्यता मिळणं ऐतिहासिक असल्याचं तावडेंनी ट्विट करत म्हटलंय. निवडणुकीत पारदर्शकता वाढवणार आणि सरकारी तिजोरील तिजोरीवरील बोजा कमी होईल असं देखील यावेळेस तावडे म्हणतायत. आपण बघतोय भाजप नेते विनोद तावडे यांनी one nation one इलेक्शनच्या या निर्णयावरती प्रतिक्रिया दिली आहे. अत्यंत चांगला आणि ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं विनोद तावडे यांनी ट्विट करत म्हटलं आहे.